नमस्कार सर्वांना, सस्नेह जय महाराष्ट्र. फेमस मीडिया अवॉर्डचे आम्ही जे zee24taasचे मुख्य संपादक श्री कमलेशजी सुतारजी आणि एकूणच या अवॉर्डच्यासाठी मला निमंत्रित केल्याबद्दल अवॉर्डचे सर्व आयोजकांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्या आरोग्यसेवेच्या, आमच्या सर्वांच्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या आरोग्यसेवेची दखल घेत आज आम्हाला एक अवॉर्ड देऊन सन्मानित केलेलं आहे. मला विशेष आनंद आहे की राजकीय सामाजिक जीवनामध्ये मी ज्यांना खूप मानतो असे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री श्री नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते आज नागपूर शहरामध्ये मला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. या पुरस्काराच्या बद्दल मी राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री आमचे गुरुवर्य एकनाथराव शिंदे साहेबांचा ऋणी आहे, कारण त्यांनी आम्हाला शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि रुग्णसेवेच्या या महायज्ञाला सुरुवात झाली. तसंच डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे देखील मी मनापासून आभार मानतो आणि हा पुरस्कार सर्वार्थानं शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे राज्यातील सर्व वैद्यकीय सहाय्यक, सर्व रुग्णसेवक, सर्व पदाधिकारी यांना मी नम्रपणे अर्पण करत आहे. पुन्हा एकदा फेमस अवॉर्डचे आणि zee24taasचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.